हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ जो की खरंच तुमच्या आवडीचा आहे आणि युजफुल पण असणार आहे आणि सुंदर पण असणार आहे. आणि बऱ्यापैकी खूप सारे लोक म्हणत होते की तुम्ही आधीच्यासारखे व्हिडिओ बनवत नाही, फक्त सेलिंगचे व्हिडिओ बनवता. तर मित्रांनो, त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खास बनवलेला आहे, नक्की पहा. आणि आत्ता सध्या एप्रिलचा मंथ चालू झालेला आहे आणि हे अंडी आपण मार्च महिन्यामध्ये ठेवली होते मित्रांनो. तर दोन अंडी यामध्ये खराब आहेत. तो एक अंडा जे आहे साईडला खाली ते उभा टाकत आहे आणि हे सगळ्यात वर पाण्याच्या वर तरंगत आहे मित्रांनो. तर हे दोन अंडी खराब आहेत, बाकी सगळी अंडी ताजी आहेत मित्रांनो. आणि हे दोन अंडी शिळी आहेत आणि अशा शिळ्या अंड्यांमधून पिलं निघत नसतात. जे अंडं पाण्यामध्ये तरंगतं किंवा पाण्यामध्ये उभं राहतं अशा अंड्यांना तुम्ही कोंबडीखाली ठेवायचं नाही मित्रांनो. आणि अशा अंड्यातून पिलं पण निघणार नाहीतच. त्यासाठी मग ते अंडे बाजूला काढून ठेवलेले कधीही चांगले. आणि आता हे जे अंडे आहेत ते सगळे अंडे एकदम व्यवस्थित आहेत, ताजी आहेत आणि खाली राहतात, म्हणजे बुडाला आडवे राहतात. आणि आपण ही कोंबडी इकडे बसवलेली आहे. या कोंबडीचा मला व्हिडिओ करता नाही आला मित्रांनो, पण तरी पण तुमच्यासाठी एक छोटंसं हे शूट केलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे काय आहे, कोंबडी जास्त वेळ अंड्यावरती बसतेच, पण दुपारी वगैरे कसं तहान वगैरे लागते, लहाकते कोंबडी बसल्या बसल्या मित्रांनो. तर ती लहाकू नये किंवा तिचं पाण्याचं प्रमाण कमी होऊ नये त्यासाठी तिला टरबूज मी खाऊ घालत होतो. आणि तुम्ही पाहत असेल यामध्ये 6 पिल्लं तिनं काढलेली आहेत मित्रांनो. अंडी खूप होती, पण काय होत होतं इकडे माझ्याकडे मी ह्या कोंबड्या केजमध्ये ठेवल्या होत्या आणि त्यामुळं काय होतं, प्रत्येक कोंबडी यायची आणि त्यामध्येच अंडं घालायची, त्यातच बसायची आणि खूप धिंगाणा व्हायचा मित्रांनो. मी नसायचो, शाळेला वगैरे जायचो आणि आजी त्या कोंबड्यांना बघायची, पण तिला पण एवढं लक्ष राहायचं नाही. तर त्यामुळे काय झालं, खूप अंडी फुटली आणि मध्येच काय झालं, मोठा असा पाऊस पडला मित्रांनो, गरजलं, विजा कडकल्या आणि जोराचा पाऊस पडला. आणि त्यामध्ये काय झालं, फर्टाईल अंडीसुद्धा नंतर खराब झाली मित्रांनो. ते म्हणतात की गरजल्यानंतर कोंबडी अंडे गंदे करते किंवा अंडे खराब होतात, तर ते 100% खरं आहे मित्रांनो. मी आता हे दुसऱ्या तिसऱ्यांदा अनुभव घेतलेला आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसात पाऊस वगैरे पडणार नाही असं विचार करत होतो, पण मित्रांनो खूप जोरात कडाक्याचा पाऊस पडला होता, म्हणजे विजा कडकत होत्या, ढग गरजत होते आणि पाऊस पडला. तर फर्टाईल अंडे, छानपैकी फर्टाईल अंडे होते मित्रांनो, तर ते अंडेसुद्धा खराब झाले आणि 7-8 अंडे मला फेकून द्यावे लागले मित्रांनो. मग उरले होते 6 अंडे आणि देवाच्या कृपेने या 6 अंड्यांमधून अशी गोंडस गोंडस पिलं निघालेली आहेत. आणि आता यांना निघून 2 दिवस झालेले आहेत आणि त्यांना मी औषध देतोय. आपल्या इथं ॲस्ट्रोवेट आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं अँटीबायोटिक टाकलेलं आहे. म्हणजे काय आहे, पिलांना काहीतरी इन्फेक्शन वगैरे होऊ नये यासाठी दिले. खरं तर अँटीबायोटिक एवढ्या लवकर नाही द्यायचं, पण थोडंसं दिलेलं आहे मित्रांनो मी. आणि मस्तपैकी मल्टीव्हिटॅमिन आणि मल्टीकॅल्शियम या दोन गोष्टी त्यांना पाजवलेल्या आहेत या पाण्यामधून. आणि आता मस्तपैकी हे पिलं कोंबडीच्या खाली राहत आहेत मित्रांनो. तर खूप हुशार पिलं आहेत. एकदा फक्त पाणी पाजवलं की ते स्वतः जाऊन पाणी पितात मित्रांनो. आणि 2 दिवसाची पिलं आहेत एकदम. तर हे पिलं कशी वाटले, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.